ठाणे महानगरपालिका भवनामध्ये देवी देवतांचे फोटो, पूजापाठ, सत्यनारायण पूजा कार्यालयामध्ये ठेवण्यास मनाई आहे. असं असताना देखील या नियमांचं पालन होत नाही. महापालिका प्रशासन या संपूर्ण गोष्टीला जबाबदार आहे. ही प्रथा तात्काळ बंद करण्याची मागणी महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियनचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चांगो शिंदे यांनी केलेली आहे. यांनी त्या संदर्भात ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त, सचिव, नगरविकास मंत्रालय यांना या संदर्भातलं निवेदन देखील दिलेलं आहे. तसेच ही प्रथा तात्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा तीव्र उपोषण करण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियनच्या वतीने ठाणे महानगरपालिका आयुक्तांनी एक पत्र निवेदन दिलेलं आहे की शासन अध्यादेश GR नुसार शासकीय कार्यालयामध्ये देवी देवताचे उद्यातीकरण, पूजापाठ, सत्यनारायण पूजा, गणपती उत्सव अशा प्रकारचे देवी देवतांचे उत्सव करण्यास बंदी आहे. पण असे असताना गेले परंपरागत 45 वर्ष इथे गणेश उत्सव तो ते पण सरकारी कार्यालयामध्ये होतोय, आतापर्यंत कोणी हरकत घेतली नाही. परंतु आज मी ही हरकत का घेतली आहे, कारण आमची महाराष्ट्र म्युनिसिपल कर्मचारी युनियन वेगवेगळ्या आंदोलनाचे फलक आहे तो उपायुक्त गोदापूर यांनी जप्त केलेला आहे. मी विविध 15 दिवस मागणी करतोय, बोर्ड कुठे आहे, बोर्ड, असे 3 वेळा झाले बोर्ड जप्त केलेला. जर प्रशासनाचं जर ह्या महाराष्ट्र म्युनिसिपल कामगारांच्या युनियनला जर ऑब्जेक्शन असेल तर या गणपती उत्सवाला पण माझी हरकत आहे जे सरकारी कार्यालयात, एवढं मला सांगायचं आहे. आणि जर हे गणपती उत्सवाचं अध्यादेशनुसार जर तुम्ही चालूच ठेवला तर मला लोकायुक्त आहेत कोकण भुवन, तिथे मला निवेदन द्यावं लागेल आणि वेळ आली तर गणपती पूर्व मी गणपतीच्या इथेच उपोषणाला बसेल, एवढंच मला निवेदन करायचं आहे.